देवीच्या विसर्जन मिरवणुकीवरून दोन गटात तुफान राडा, लाठ्या काठ्या आणि दगडफेक. नवरात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात आल्यानंतर दुर्गादेवी विसर्जनाची तयारी सुरू झाली आहे. त्यानुसार हिंगोलीच्या वेलतुरा गावात दुर्गादेवीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत दोन गटात प्रचंड राडा झाला होता. यात काहींनी लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली तर दगडफेक देखील करण्यात आली असून यात अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हिंगोलीच्या वेलतुरा गावात रात्री दुर्गादेवीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक सुरू असताना मिरवणुकीत दुर्गादेवी व्यतिरिक्त कोणतेही गाणे लावू नका असे सांगितल्यावरून वाद निर्माण झाला होता. यातून काही तरुणांनी डीजे आणि बँड पथकातील व्यक्तींना मारहाण करत तोडफोड केल्याचा आरोप मिरवणुकीच्या आयोजकांनी केला आहे. तर गावात आमच्या नेत्यांचे पोस्टर फाडल्याने हा वाद सुरू झाल्याचं दुसऱ्या गटातील लोकांचे म्हणणे आहे. सदरच्या घटनेत आतापर्यंत वीस ते पंचवीस जण जखमी झाले आहेत. त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. विशेष म्हणजे वाद होण्यापूर्वी दोन्ही समाजातील नागरिकांनी एकमेकांना दुर्गादेवीच्या महाप्रसादामध्ये जेवण करण्यासाठी निमंत्रित केले होते. मात्र संध्याकाळी मिरवणूक सुरू होताच डीजेवर गाणे लावण्याच्या कारणावरून हा वाद उद्भवला आणि प्रचंड दगडफेक झाली आहे. सध्या वेलतुरा गावात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचे दंगा नियंत्रण पथक व वरिष्ठ पोलीस अधिकारी संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. मात्र पोलीस बंदोबस्तात दुर्गादेवीचे विसर्जन करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी झालेल्या राड्यात संबंधितांची धरपकड सुरू केली आहे. आतापर्यंत दगडफेक करणाऱ्या दोन्ही गटातील बारा ते तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Veltura, Hingoli.